त्याच एक मुद्दा सांगतो. एका गावात हत्ती गेला, असा डुलत डुलत चालायला लागला हत्ती. कुत्रे भॉ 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 त्याच्या पाठीमागे. कोणाच्या? त्या हत्तीच्या. आणि त्याच गावातले मोठे मोठे माणसं, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा, अय कुठं आहे, बाहेर ये लवकर. काय झालं वाटायला, हात जोड. काय गणपती बाप्पा. मोठे मोठे लोक हात जोडतात आणि कुत्रे वा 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 भुकत राहतात. एकदा मी म्हणलं ना कुत्र्याचा लय अभ्यास केला मी, म्हणून एका कुत्र्याला बोलवलं मी, म्हणलं का रे कुत्र्या? त्याने काय हो महाराज मी कुत्री आहे ना. म्हणलं तेवढं बारीक लक्षात नाही आलं माझ्या. म्हणलं का ग कुत्रे, तो ज्ञानोबराच्या नावानं का भुकत असते? त्याने काय हो महाराज मला कुत्रे कुत्रे म्हणता, माझं नाव किती चांगलं ठेवलं माझ्या बापानं. म्हणलं का रे कुत्र्या, तू का भुंकत असतो? उत्तर लय गोड आहे. म्हणे महाराज काय सांगायचं, ह्या गावाकरता आम्ही काय करत नाही, काय करत नाही, सगळ्या गावचं राखण करतो, पण कोणा दारात गेलं की आम्हाला हाड हाड, या लोकांनी आम्हाला जवळ करा म्हणून आम्ही ह्याच्या दारातून त्याच्या दारात, ह्या पक्षातून त्या आपलं हिंडत, पण ह्यांचं एवढं काम करून आम्हाला हाड हाड आहे. आणि कुठाला कोण हत्ती आला आणि त्याला ह्या जोडतात ते आम्हाला बघवत नाही. कुत्र्यांना काय बघवत नाही, आपलं मोठे पण बघवत नाही, ध्यानात ठेवा, मोठे पण बघवत. म्हणून एक आहे उलट झुकेगा नाही साला. <laughs>